शेतकरी मित्रांनो, कापसाच्या भावात काहीशी सुधारणा होत असून कापसाचे भाव सात हजारांच्या पुढे सरकले, तर सध्या कापसाला सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान भाव मिळतोय. शेतकरी मित्रांनो, आज राज्यातील कोणत्या ठिकाणी कापसाला किती भाव मिळाला, सोबतच आज सर्वाधिक भाव कुठे आणि किती रुपयांचा मिळाला, सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. आज बाजार समिती अमरावती इथं जवळपास चोपन्न क्विंटलची आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार दोनशे आणि सर्वसाधारण सात हजार एकशे पंच्याहत्तर रुपयाचा भाव कापसाला मिळाला. त्यानंतर भद्रावती इथं एक हजार पाचशे त्रेपन्न क्विंटलची आवक असून इथं जास्तीत जास्त सात हजार पाचशे एकवीस तर सर्वसाधारण सात हजार तीनशे अकरा रुपये भाव कापसाला भेटला. शेतकरी मित्रांनो, आज अकोला बाजार समितीतील एक हजार सहाशे पंधरा क्विंटल आवक झाली असून जास्तीत जास्त सात हजार चारशे एकाहत्तर आणि सर्वसाधारण सात हजार तीनशे शहाण्णव रुपयांचा भाव कापसाला मिळाला. मानवत इथं जास्तीत जास्त सात हजार ऐंशी आणि सर्वसाधारण सात हजार सत्तर रुपयाचा भाव आज कापसाला मिळाला. देऊळगाव राजा इथं जास्तीत जास्त सात हजार एकशे पासष्ट आणि सर्वसाधारण सात हजार शंभर रुपयाचा भाव आज कापसाला मिळाला. काटोल इथं जास्तीत जास्त सात हजार एकशे पंचवीस आणि सर्वसाधारण सात हजार शंभर रुपये एवढा भाव आज कापसाला मिळाला. शेतकरी मित्रांनो, तुमच्या भागात कापसाला काय भाव मिळतोय कमेंटमध्ये नक्की सांगा आणि असेच राज्यातील कापूस बाजारभाव जाणून घ्या.